जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण काल आणि परवा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपल्याशी चर्चा करताना मी बोललो होतो की येत्या 29 ऑगस्ट रोजी आपल्या मराठा आरक्षणाचे जनक संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे येत्या विधानसभेमध्ये उमेदवार पाडायचे का उभे करायचे यावर निर्णय देणार आहेत. पण आता तो विषय पुढे ढकलण्यात आला आहे, कारण मनोजदादा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं की आपण उद्या दिनांक 29 ऑगस्ट रोजी होणारी बैठक ही पुढे ढकलत आहोत, त्याची तारीख नंतर कळवली जाईल. त्याच्या पाठीमागं काही कारणं आहेत, ते का ढकलावी लागली आणि का नाही. कारण जसं लोकसभेच्या वेळी आपण पहिल्यांदा घर तिथं उमेदवार किंवा गावातून 10-20 उमेदवार उभे करू आणि निवडणूक आयोगाला मतदान हे EVMमध्ये घेता येणार नाही, ज्या मतपत्रिकेची लांबीच एखादा अर्धा किलोमीटर होईल असं करायचं ठरलं, नंतर ते आपल्या अंगलट येईल किंवा ते जनतेच्या पैशाचा चुराडा होईल या अनुषंगानं कॅन्सल केलं. आणि त्यानंतर आपण गावागावातून डेटा मागवला, जिल्ह्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, आणि त्यावर उमेदवार द्यायचं ठरवलं व तुमच्यात तुम्ही ठरवा असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस एक छोटीशी चुणूक छत्रपती संभाजीनगरमध्ये राड्याच्या स्वरूपात घडली. त्यावेळेस जरांगे पाटलांनी आपल्याला वेळ कमी असल्यामुळं, आपण योग्य तो उमेदवार देऊ शकत नसल्यामुळं त्यावेळेस उमेदवार उभे करण्याचा निर्णय मागं घेतला. हाही त्यातला एक गनिमी कावाच होता. पण आता विधानसभेचा उद्या 29 तारखेला होणारी बैठक पुढे ढकलण्यापाठीमागं आणखी काही कारणं आहेत. त्याचं कारण हरियाणा आणि जम्मू काश्मीर याबरोबर आपल्या महाराष्ट्राची होणारी विधानसभा निवडणूक निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पुढे ढकलली आहे. त्याला कारण महाराष्ट्रातील सणासुदीचं कारण, पावसाळी वातावरण, अशी काही कारणं दिली आहेत आणि त्या कारणास्तव महाराष्ट्राची निवडणूक ही पुढे ढकलली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचा कालावधी हा 26 नोव्हेंबरपर्यंतचा आहे आणि निवडणूक ही त्यानंतर होणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट निश्चित लागू होणार आहे आणि त्यामुळं हा मराठा आरक्षणाचा झालेला उद्रेक, बदलापूरसारख्या झालेल्या घटना किंवा बांगलादेशाच्या याच्यावर सकल हिंदू मोर्चे, ह्या सर्व याच्या अनुषंगानं सरकारला जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ मिळावा, आपल्या योजनांचा प्रसार व प्रसार करता यावा. मग त्यात लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ असेल किंवा उद्या येणारी एखादं कर्जमाफी असेल, या प्रकरणातून आम्ही कसे तुमच्या जवळचे आहोत, आम्ही तुम्हाला कसं पूर्ण सुविधा देत आहोत. कारण आता महाराष्ट्रातील काल पंचमी रक्षाबंधन यांनी रक्षाबंधनच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीचे जे 90-95 लाख बहिणींना पैसे वाटप केले, अजून राहिलेल्या 1.25 कोटी जनतेला नंतर येतील. पण रक्षाबंधन, उद्या येणारा पोळा, नंतर गौरी, त्यानंतर गणपती आणि दसरा, सोबतच दिवाळी. कारण कितीही नाही म्हटलं तरीही ज्यावेळेस हा DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हा पैसा ज्यावेळेस त्या महिलेच्या किंवा कुटुंबाच्या हातात पडतो त्यावेळेस माणसाचं थोडंसं मन फिरलं जातं किंवा मत परिवर्तन होतं, असं महायुतीचं मत आहे. आणि त्याच अनुषंगानं त्यांनी मुद्दाम होऊन ज्यांचे पंतप्रधान लाल किल्ल्याहून दीड दीड तास दोन दोन तास भाषण ठोकताना वन नेशन वन इलेक्शन म्हणतात, तेच लोकसभेच्या वेळेसही 7 टप्प्यात मतदान पार पाडतात. त्याचा फटका तर त्यांना बसलाच आहे, पण आत्तासुद्धा त्यांना महाराष्ट्राची परिस्थिती अवगत आहे आणि त्यांच्या मते महाराष्ट्रामध्ये काहीही करून महायुतीचं सरकार येणार नाही किंवा त्यांना म्हणाव्या तशा जागा मिळणार नाहीत, याचा पुरेपूर अभ्यास महाराष्ट्रातील महायुती सरकारनं व केंद्रातील नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी केलेला दिसतो व त्यांच्या हातचं बाहुलं असलेलं निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी ह्या निवडणुका सध्या होणार नाहीत असं डायरेक्ट विधान केलं. आणि त्या विधानानंतर आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रात निश्चित राष्ट्रपती राजवट लागू होणार आणि त्यानंतरच मग 6 महिन्याच्या आत केव्हाही निवडणुका घेता येतील. आता प्रश्न आहे लाडक्या बहिणीचा. काल 3-3 हजार रुपये टाकले, मुख्यमंत्र्यांनी तर पुण्यातून जाहीर केलं आम्ही 1750 म्हणजे 1,750 देऊ, 2,000 देऊ, वाटल्यास 3,000 देऊ. आणि अजितदादांनी तर डायरेक्ट सांगितलं आम्ही तुम्हाला ही ओवाळणी देत आहोत, भाऊबीज देत आहोत, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला मत दिलं पाहिजेत आणि जर तुम्ही आम्हाला दिलं तर 5 वर्ष तुम्हाला 90,000 रुपये म्हणजे 18 पंचे 90,000 रुपये आमच्याकडून तुम्हाला मिळतील. पण ते करताना एक विचार लक्षात घेतला पाहिजे, मंत्री काहीही बोलतात पण तिथं असणारे सचिव किंवा अर्थ खातं याला मात्र ते परवडणारं नाही. त्याचं कारण असं आहे की सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा यावर आपलं मत नोंदवलं आहे की राज्य दिवाळखोरीकडे जाणार आहे, राज्यावर 8 लाख कोटीचा बोजा आहे आणि अशा परिस्थितीत तुम्ही शेतकऱ्यांच्या योजना ज्या चालू ठेवायच्यात त्यालाच तुमच्याकडं अर्थसहाय्य नाही आणि तुम्ही हे योजना कशामुळं काढता हे सर्व माहीत असूनही तिकडचा पैसा इकडं वळवून ह्या 4 महिन्याकरता योजना चालू ठेवून प्रति महिना 1500 रुपये देऊन आपलं पोळी भाजून घ्यायची व आपल्याला मतं कसे पडतील व निवडून आल्यानंतर ॲटोमॅटिकच अगोदरच कोणीतरी कोर्टामध्ये गेलेला आहे आणि मग त्यावर सर्वोच्च न्यायालयाने स्टे आणायचा आणि मग यांनीच सांगायचं की आम्ही तर देणार होतो, आम्ही तर देऊच लागलो, पण न्यायालयाची स्थगिती आली, असं यांचं धोरण. आणि या धोरणामध्ये मतदार राजा फसू शकतो किंवा जरांगे पाटलांनी जर 29 तारखेला निर्णय जाहीर केला तर त्यांचे उमेदवार कोण असतील, त्यांचा पाठिंबा कोणाला असेल, त्यांच्यासोबत युतीमध्ये कोण कोण आहेत, ही पूर्ण रणनीती विरोधी पक्षांना व सत्ताधाऱ्यांना कळेल व त्यावर ते मार्ग काढू शकतील अशी त्यांची रणनीती होती. पण जरांगे पाटील बी जे स्वतः म्हणतात मला राजकारणात जायचं नाही, मला राजकारण कळत नाही, पण राजकारणातला बाप म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, त्यांनी यांच्याही पुढची खेळी केली की आपले पत्ते उघड न करता ते काय काय योजना कशा कशा पद्धतीने राबवतात याकडे लक्ष देणं व आपण आता मिळणाऱ्या 4 महिन्यामध्ये तालुका निहाय बैठका घेऊन प्रत्येक गावातील लोकांनी तहसीलला जाऊन आपल्या नोंदी कुठं अडकल्या, किती निघाल्या, त्याचे व्हॅलिडिटी झाली का, त्याचे सर्टिफिकेट मिळाले का, हे काम करायचं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी समाजामध्ये एकजूट आणि जागृती कायम ठेवायची आहे.
हे असं अधिकृतरित्या जाहीर केलं आहे. कारण जे त्यांच्याकडे फॉर्म आलेत त्या फॉर्मलासुद्धा आणखीन 24 तारखेपर्यंत इच्छुकांचे फॉर्म ते घेणार आहेत. त्यावर तज्ज्ञ समिती अभ्यास करून त्यातील निवडक माणसं निवडणार आहेत. पण या राजकारण्यांना शह देण्यासाठी आपला गनिमी कावा यांना ओळखता येऊ नये. जर आपण आपले पत्ते आजच उघड केले तर हे राजकारणी आपल्याला वरचढ भरतील. कारण हे कुठल्या योजना आणून कसं भुलवतील, कारण डायरेक्ट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करून सरकारच्या पैशावर यांना मतं घ्यायची. हे ज्यावेळेस म्हणतात आम्ही भाऊबीज दिली, आम्ही लाडकी बहीण दिली, तर त्यांना प्रश्न आहे की अजित पवार अर्थमंत्री आहेत किंवा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, यांनी स्वतःच्या अकाउंटमधून हे पैसे का दिले नाहीत? जर दिले असतील तर त्याला लाडकी बहीण म्हणू आम्ही, लाडका भाऊ म्हणू, त्याची ओवाळणी म्हणू, त्याची भाऊबीज म्हणू. पण हे आमच्याच करातून जमा झालेला पैसा आणि आम्हालाच लाच म्हणून देण्याचा हा प्रकार आहे. आणि हीच रणनीती हाणून पाडण्यासाठी बदलापूरला जी घटना झाली, तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे देता आणि लाडक्या भाचीवर झालेल्या अत्याचाराची दखल, जी घटना 12-13 ऑगस्टला झाली तिची दखल तुम्ही 18-19 ऑगस्टपर्यंत घेत नाहीत. तुमचे पोलीस कर्मचारी त्याचा FIR दाखल करत नाहीत. याचा अर्थ काय? या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं जरांगे पाटलांनी सांगितलं की आता आपल्याला जो वेळ मिळाला आहे या वेळामध्ये आपल्या जेवढ्या कुणबी नोंदी कुठं सापडल्यात, कुठल्या यात किंवा कोणाच्या सापडल्या नाहीत तर का सापडल्या नाहीत, नमुना नंबर 34मध्ये आहेत, 36मध्ये आहेत किंवा गोषवाऱ्यामध्ये आहेत, ते सर्व काम आपल्याला आता करायचं आहे. आणि त्यानंतर आपण आपला निर्णय जाहीर करू. एकजूट ठेवा आणि यांना यांचा हात दाखवा. दुसरी गोष्ट, यांनी मध्येच सकल हिंदू मोर्चा काढून मराठा आणि मुस्लिमामध्ये तेढ निर्माण करायचे केले. ज्या वेळेस मणिपूर जळतंय त्यावेळेस हिंदू जागा होत नाही. ज्यावेळेस आंतरवालीमध्ये लाठीमार होतो त्यावेळेस त्यांना हिंदू दिसत नाही. पण आता जी मुस्लिम मतं मराठ्यांच्या बाजूने आहेत ते फोडण्यासाठी मराठा मुस्लिमांचं द्वंद्व लावायचं हा BJPचा डाव आहे. आणि त्यानंतरही आणखीन बरंच जे काही क्रांती मोर्चाने ठरवले की विरोधी पक्षांना विचारायचं की तुम्ही महायुतीने ठरवलेल्या बैठकीला का गेले नाहीत, हे त्यांचेच काही हस्तक आहेत, ते जरांगे पाटलांचे समर्थक नाहीत. कारण त्यांना महायुती कशी बरोबर आहे हे दाखवायचं आहे. पण त्यातला त्यालाही शह देण्यासाठी जरांगे पाटलांनी सांगून टाकलं की आमचं महाराष्ट्रामध्ये आंदोलन कुठंही चालू नाही, आम्ही योग्य वेळी योग्य तारीख देऊ, आता फॉर्म 24 ऑगस्टपर्यंत स्वीकारले जातील. त्यानंतर जरांगे पाटलांचा दौरा संपूर्ण मराठवाडा किंवा महाराष्ट्रामध्ये तालुका निहाय बैठका होणार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपापल्या नोंदी, दस्तऐवज ज्याला मिळाले त्यांनी त्याचे व्हॅलिडेट करून घेणे, ज्याचे मिळाले नाहीत त्याचा शोधाशोध मोहीम घेणे, अशा कामं करायचे आहेत. आणि त्यानंतर मात्र आपल्याला राखीव जागेवर कोणाला समर्थन द्यायचं आहे, कोणत्या विभागामध्ये कोण उमेदवार योग्य आहे, कोणाची कुठं किती पॉप्युलरिटी आहे, कोण किती समाजासाठी कुठं काय काम केलं आहे, या सर्वांचा अभ्यास करून नंतर निर्णय घेता येईल. म्हणूनच म्हणतो, राजकारणातला बाप मनोजदादा जरांगे पाटील. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.